वर्षातून 2 ते 3 महिने सर्वांनाच आवडणारा फळांचा राजा म्हणजेच आंबा उपलब्ध होतो. आता ह्या आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्यातीलच आमच्या घरात सर्वांनाच आवडणारा एक पदार्थ म्हणजे आंब्याचा sheera. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता sheera बनवण्यासाठी एक वाटी मी या ठिकाणी जाड रवा घेतलेला आहे. जाड रव्याऐवजी बारीक रवा एक वाटी वापरला तरीही चालेल. आता sheera करताना तो कुठे फसतो, भाजताना किंवा दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण नेमकं किती घ्यावं? तर या ठिकाणी मी ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला ना त्याच वाटीने 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी घेणार आहे. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून sheera बनवण्यासाठी त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. आता दूध आणि पाण्याचं मिश्रण मध्यम आचेवरती तापायला ठेवूयात. आता ज्या वाटीने रवा घेतला ना त्या वाटीने पाऊण वाटी मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. पाऊण वाटीमधील साधारणपणे 3 ते 4 चमचे तूप शिल्लक ठेवून उरलेलं तूप कढईमध्ये घालून मध्यम आचेवरती ते गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये एक वाटी रवा घालून मी मोजून 15 मिनिटं मध्यम आचेवरती हा रवा छान बदामी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. रवा व्यवस्थित भाजला नाही ना तरी देखील sheera चिकट होतो, म्हणून मी सांगितल्याप्रमाणे सतत हलवत मध्यम आचेवरती 15 मिनिटं बदामी रंग येईपर्यंत रवा भाजला ना छान दाणेदार सुटसुटीत असा sheera तयार होईल, अजिबात तो चिकट होणार नाही. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारे मी बदामी रंग येईपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. सुरुवातीला जो मी कच्चा रवा घेतलेला त्याचा कलर आणि भाजल्यानंतर रव्याचा कलर पहा, तुम्हाला पाहूनच त्यातील फरक दिसत आहे ना. आणि रवा भाजताना कधीही गॅसची आच मोठी करू नये, मंद ते मध्यम आचेवरच बदामी रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यावा. आता भाजलेल्या रव्यामध्ये गॅसची आच पूर्णपणे मंद करून त्यामध्ये थोडे थोडे आपण दूध आणि पाण्याचे मिश्रण घालून घेऊयात. दुधाचं मिश्रण गरम रव्यामध्ये घालताना सावकाश घालावं, नाहीतर ते हातावरती उडून येतं. दूध आणि पाण्याचं मिश्रण घातल्यानंतर लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यावे, नाहीतर रव्याच्या लगेच गुठळ्या होऊ शकतात. मी दाखवल्याप्रमाणे एकदा आंब्याचा sheera केला ना तर दिवसभर हा छान मऊ लुसलुशीत असा राहील, अजिबात खाताना घास लागणार नाही. आता मध्यम आचेवरती 10 मिनिटं आपण त्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. 10 मिनिटांनंतर पहा, दूध आणि पाण्यामध्ये छानपैकी रवा फुललेला आहे ना. आता शिजलेला रवा व्यवस्थित वर खाली करून घेऊयात. मी सांगितल्याप्रमाणे दूध आणि पाण्याचं मिश्रण व्यवस्थित घेतलं ना तर छान दाणेदार मऊ लुसलुशीत असा sheera होईल. थंड झाल्यानंतर देखील अजिबात तो ड्राय होणार नाही. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्या वाटीने पाऊण वाटी साखर घालून घेऊयात.
तर आज आपण आंब्याचा sheera करणार आहोत आणि आंबा देखील गोड असतो ना, म्हणून मी त्यामध्ये पाऊण वाटी साखर आणि 1 वाटी हापूस आंब्याचा पल्प घालून घेतलेला आहे. आता हा पल्प काढताना अजिबात त्यामध्ये मी पाणी आणि साखर घातलेली नाही. आंब्याचा रस कितपत गोड आहे ना त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. हापूस आंब्यामुळे शिऱ्याला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना, अजिबात त्यामध्ये आर्टिफिशियल कोणताही कलर घालण्याची देखील आवश्यकता नाही. साखर तुमच्या गोडीनुसार देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. रव्यामध्ये साखर आणि पल्प आंब्याचा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मंद आचेवरती झाकण ठेवून अजून 10 मिनटं आपण sheera छान शिजवून घेऊयात. 10 मिनटं छान वाफ काढून झाल्यानंतर सुरुवातीला जे आपण बाजूला काढून 3 ते 4 चमचे तूप ठेवलेलं होतं ना ते देखील घालून घेऊयात. शेवटी असं तूप शिऱ्यामध्ये घातल्यामुळे शिऱ्याला खूप छान टेस्ट येते. एरवी sheera करताना आंब्याचा पल्प नसेल ना तर मँगो इमल्शन घालून देखील तुम्ही आंब्याचा sheera करू शकता आणि कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे मँगो इमल्शन उपलब्ध होतं. आता तुम्ही म्हणाल मँगो शिऱ्यामध्ये कशाला वेलची पावडर, परंतु आमच्या घरामध्ये हलकीशी वेलची पावडर आंब्याच्या शिऱ्यामध्ये घातली ना तर सर्वांना खूप sheera आवडतो. आंब्याच्या शिऱ्यामध्ये तुम्हाला वेलची पावडर आवडत नसेल ना तर पूर्णपणे ती स्किप केली तरीही चालेल. तर या ठिकाणी तुम्हाला हलकासा sheera पातळ वाटत असला तरी देखील तो थंड झाला ना तर छान घट्टसर असा होतो, परंतु घट्ट झाला तरी देखील खाताना अजिबात घास लागत नाही. आमच्याकडे तर अशाच प्रकारे आंब्याचा sheera केला जातो. तुम्ही देखील अशा प्रकारे आंब्याचा sheera करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझी खात्री आहे एकदा तुम्ही अशा प्रकारे आंब्याचा sheera केला ना तर परत परत कराल. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.